आज अगदी वेळ आपल्यासाठी बराच कमी राहिला, कारण की आज मॅचेसला सुरुवातच झाली अकरा वाजता, कारण की मित्रांनो सीझनची पहिली टुर्नामेंट आहे, सर्व सेटअप सर्व गोष्टी यामध्ये बराचसा वेळ आपला गेला आणि त्यासाठी आता ही मॅच दोन ओव्हरची, इथून पुढे तीन दोनचा क्रायटेरिया ठेवूयात. प्रत्येक पहिली मॅच ही तीन ओव्हरची होईल, तदनंतर दोन ओव्हरच्या मॅचेस होतील. थोडंसं ऍडजस्ट पहिल्या स्पर्धेला जरूर करावं. ही दोन ओव्हरची मॅच खेळली जाते, कारण की ही देखील तीन ओव्हरची खेळली की बरोबर साडेचार वाजतील. अप्रतिम मालदन संघाचा परफॉर्मन्स आज, जी पार्टनरशिप राहिले नितीन आणि दुसऱ्या साईडला आपण पाहिले तर सुरेशची, ती अप्रतिम राहिले.
अगदी बक्षीस पात्रासाठी महत्वाची खेळी, महत्वाची मॅच, सेमी मध्ये दाखल होणारी ही match, quarter fine quarter final ही मॅच. आणि पहिला चेंडू जिथे आपण पाहिलं तर व्हाईट बॉल साठी जरूर जातोय. जो जिंकेल तो अगदी बक्षीस पात्र फेरीमध्ये पोहोचू शकतो. पहिला चेंडू अगदी व्हाईट बॉल साठी. ओहो, यावेळी देखील वेगवान चेंडू जरूर टाकण्यात आला, जो खेळत असताना थोडंसं आपण पाहिलं फंबल जरूर झाला. अगदी पहिला चेंडू व्हाईट प्लस वन, जिथे दोन धावा जरूर ऍड झाले टीमच्या टोटलमध्ये. स्ट्रायकिंगला सुरेशला तुम्ही पाहताय. यॉर्कर खोदून करण्याचा प्रयत्न, जिथे आपण पाहिलं तर अगदी चांगला चेंडू हाताळला, व्हाईट बॉल. ओहो, यावेळी देखील चेंडू आपण पाहिलं तर गुडलेन स्पॉट वरून थोडासा वेगानं जातोय. विकेट किपरच्या हातामध्ये चांगली गोलंदाजी मिस्टर अमितची. ओहो, यावेळी देखील नो बॉल अंपायरनं घोषित केला, जिथे एक धाव तर कंप्लीट केली आणि नो प्लस वन ही येईल. Yes, it's a no ball, no plus one. तब्बल दोन धावा ऍड होतात टीमच्या टोटल मध्ये. संघाची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते पाच या आकड्यावरती. तब्बल दोन चेंडूचा खेळ झाला. दोन. येस, ओहो, वेगाने टाकलेला चेंडू अमितचा मात्र यावेळी व्हाईट प्लस वन, आणखीन दोन धावा ऍड होत्या टीमच्या टोटलमध्ये. अमितची ओव्हर थोडीशी मी म्हणेल महागडी होते की काय एक्स्ट्राच्या स्वरूपामध्ये, कारण की अमितने बॅटिंगने धावा दिल्या नाही आहेत, पण एक्स्ट्राच्या स्वरूपामध्ये बऱ्याच धावा त्याच्या खर्च होत आहेत. ओहो, यावेळी देखील फुल टॉस स्वरूपाचा चेंडू खेळण्याचा प्रयत्न नितीनचा, एकच धाव त्याला भेटेल, डिक्लेअर मध्ये असेल ती. आणि एका धावेच्या मदतीने तब्बल आठ धावा स्कोर कार्ड वरती सजल्या गेल्यात. तीन चेंडूच्या अखेरीस आठ धावा.
ओ my God, त्या साईडची कार शिवादा.
यावेळी देखील बिगिट करण्याचा प्रयत्न. अखेरी चेंडू अगदी शरीराच्या आतून म्हणजे बॅट अँड पॅडच्या अगदी मधून निघून जातोय. जागा भेटली चेंडूला. ज्या पद्धतीने चेंडू पडला तर थोडासा आपण पाहिलं तर टर्न होतोय, कट होतोय, स्किट होतोय, आणखीन वेगाने येतोय. एक चांगली गोलंदाजी सध्या मात्र अमितच्या माध्यमातून आपण पाहतोय. अजूनही दोन चेंडूचा खेळ मात्र बाकी आहे. तब्बल आठ धावसंख्या. हा देखील चेंडू थोडासा आपण पाहिलं तर बाहेर ठेवलाय. चांगली गोलंदाजी अमितची. व्हाईट बॉलचा इशारा, अंपायरचा कॉल येतोय. नऊ धावसंख्या आता मात्र स्कोर कार्डवरती जाऊन पोहोचते. चार चेंडूचा खेळ. हो, यावेळी देखील फटका थोडासा फसला जातोय. खेळाडू चेंडूच्या जवळपास देखील नाहीये, मात्र तोपर्यंत दुसरी धाव इथे कंप्लीट केली जाते. या दोन धावा वेगानं कंप्लीट केल्या जात आहेत. अगदी दोन धावा आत्ताच्या. या दोन धावेच्या मदतीनं टीमची टोटल मात्र अकरा या आकड्यावरती जाऊन पोहोचते, इलेव्हन. आणि तब्बल पाच चेंडूचा खेळ झाला. वन टू गो, एक चेंडू अजूनही बाकी. ओव्हर क्रमांक पहिल्याचा. ओहो, बॅटीच्या टॉपला पुन्हा एकदा डिक्लेअर मध्ये नितीन नाराज असेल, त्याला मोठा फटका हवाय, पण सिंगल भेटतायत. आणि पहिल्या षटकाच्या अखेरीस बारा धावा. तर शेवटचे षटक असेल. किरण मात्र दाखल होतोय ओव्हर क्रमांक दोन साठी. शेवटचे षटक असेल ओव्हर क्रमांक दोन. महत्वाची मॅच, बक्षीस पात्र फेरीमध्ये नेणारी मॅच आहे, कारण की मॅच आता दोन ओव्हरची खेळली जाते. आज वेळेचं बरंचसं बंधन आहे. आज वेळ जरूर वाया गेला, पण जो वेळ वाया गेला तोच आता भरून काढायचा, कारण की मॅचेस कव्हर करायचे. आणि इथून पुढचा संपूर्ण मॅचचा क्रायटेरिया आहे तो तीन आणि दोनचा असेल. म्हणजे पहिला संपूर्ण मॅचेस या तीन ओव्हरच्या आणि तदनंतर दोन दोन ओव्हरच्या मॅचेस, तरच आजच्या मॅचेस आणि आजचा दिवस संपूर्ण पूर्ण होऊ शकतो. किरण आला गोलंदाजीसाठी. किरण आलाय सध्या गोलंदाजीसाठी. ओहो, यावेळी देखील फटका उचलला. बॅकवर्ड स्क्वेअर एक रिझन आहे खेळाडू, मात्र यावेळी आपण पाहिलं तर धावा मात्र दोन घ्याव्या लागतात. दोन धावा अगदी वेगानं कंप्लीट केल्यात. फटका चांगला होता सुरेशचा, मात्र धावा फक्त दोन भेटल्यात. आणि सुरेश या मॅच मध्ये देखील प्रहार करण्याचा प्रयत्न करतोय.
आता गेला गुगल जपता आता डायरेक्ट.
शिवादा पण बॉक्स घेऊन ठेव.
ओहो, सुरेशचा हा फटका आणखीन एक त्याच रिजन मध्ये आणि यावेळी खेळाडूकडून चूक होते. संधी पहिली भेटली, संधी दुसरी भेटली, आत्ताचा चेंडू हातातून निसटला, जी कॅच होती.
रिप्लेच्या भूमिकेत पाहू शकता.
अगदी दोन धावा आत्ताच्या आणि या दोन धावेच्या मदतीनं रिप्ले पहा, चेंडू सरळ हातामध्ये बसत होता. मात्र पावसाळी क्रिकेट आहे, पावसाळी क्रिकेटमध्ये चेंडू अगदी हातातून साबण निष्ठावा तसा निसटतो
घेतले आता बॉलला एकच ना.
आणि संघाची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते अगदी सोळा या आकड्यावरती, सिक्स्टीन. सुरेश या मॅच मध्ये तळ ठोकून उभा आहे, कारण त्याला माहिती आहे शेवटचं षटक आहे आणि आता मात्र हात खोलावेच लागतील. फुलटो आज पुन्हा एकदा त्याच रिजन मध्ये मात्र अगदी डिक्लेअर मध्ये जातोय. डिक्लेअर मध्ये चेंडू दाखल झाला, कारण की सुरेशला आपण पाहिलं तर लेग साईडला संपूर्ण चेंडू लेग स्टिक वरती दिले जात आहेत आणि त्याच मदतीनं चेंडू सुरेश अगदी फाईनला खेळतोय, म्हणून धावा त्याला सिंगल डबल्स भेटतात आणि या एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या अगदी जाऊन पोहोचते सतरा या आकड्यावरती. तर मालदन टीमकडे बॉलिंग अटॅक असेल तर पंचवीस पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न हा प्रामाणिक व्हायला हवा आहे, कारण की अजूनही तीन चेंडू बाकी आहेत आणि तीन मध्ये कमीत कमी दहा धावा तरी मालदन संघाला आता हव्यात. ओहो, यॉर्कर खोदून काढण्याचा प्रयत्न, फक्त एक भेटते. चांगली गोलंदाजी किरणची, मागील मॅच मध्ये देखील चांगली गोलंदाजी राहिली होती किरणची, या मॅच मध्ये देखील त्याचा चांगला परफॉर्मन्स राहिला. आता फक्त दोन चेंडू मात्र बाकी आहेत. थोडा शफल झालाय, जाग्यावरून गरकन फिरला, मिड विकेट रिजनच्या अगदी बाहेर उचलून फेकून दिला, ठोकला सहा धावांसाठी षटकार. यासाठी सुरेशची चर्चा आपण केली होती. सुरेश हे तर मॅच आहे आणि सुरेश हे तर धावा आहे, ही तर मालदनची रन मशीन आहे, क्लास आहे, अप्रतिम आहे आणि टीमची टोटल मात्र जाऊन पोहोचते चोवीस या आकड्यावरती. हीच तर चर्चा केली की पंचवीस ते तीस धावा मालदन टीमला एक फायटिंग स्कोर आहे, कारण की बॉलिंग अटॅक असलेली टीम पंचवीस धावांवरती देखील चांगला परफॉर्मन्स दाखवू शकते. मात्र आज प्रशांत आणि सूरज हे चिखलेवाडी टीमचे दोन्ही खेळाडू देखील वेगळ्या लयमध्ये आहे.
यॉर्कर चेंडू खोदून काढण्याचा प्रयत्न आहे, फेकतोय पण गरज होती का फेकण्याची? आणि इथे एकच धाव असती जर फेकला नसता तर. यावेळी रनआउट होतोय, जरूर सुरेशला यावं लागेल. मात्र अखेरीस आपण पाहिलं तर टीमची टोटल मात्र चला लगेच क्षेत्ररक्षण सजवून घ्या. सव्वीस धावसंख्या आणि सत्तावीस धावेचं आव्हान आता मात्र मॅच मध्ये. Twenty seven runs to win. Chikhalewadi या टीमला हे दिले आव्हान मालदन टीमनं. या नेक्स्ट टॉस मराठा वॉरियर्स शिरळ विपक्ष बनपुरी इलेव्हन बनपुरी. मी विनंती करेल टॉस घेऊयात नेक्स्ट मॅचचा. सत्तावीस धावेचं आव्हान आणि टॉस घेऊयात मराठा वॉरियर्स शिरळ आणि बनपुरी इलेव्हन बनपुरी या दोन्ही कॅप्टन्स. दीपक दादा आहे आणि शिरळ संघाचा कॅप्टन या. या शिरळ संघ कॅप्टन हे आलेले आहेत. चला करूया टॉस. करूया मारुती यांचे शुभ हस्ते या मॅचचा टॉस. तीन ओव्हरच्या मॅचेस आहेत या पुढच्या गटातल्या, तीन आणि दोन म्हणजे क्रायटेरिया पहिल्या मॅचेस तीन ओव्हरच्या, त्यानंतर सेकंड मॅचेस दोन ओव्हरच्या. हे शिरळ संघाने टॉस जिंकलेला आणि निर्णय कळवतील ते बॅटिंगचा. They won the toss, elected to bat first. कोयनेमधून दाखल झालेली संघ आहे शिरळ आणि बनपुरी या टीम सोबत ते दोन हात करतील. जाऊया मॅच कडे. प्रशांत आणि सूरज ही चिखलेवाडीची ए वन क्वालिटीची ए वन जोडी मैदानामध्ये दाखल झाल्या. चिखलेवाडी टीम श्रीराम इलेव्हन चिखलेवाडी या नावानं खेळतो. सत्तावीस धावेचं आव्हान आहे या मॅच मध्ये, ट्वेंटी सेव्हन. जो जिंकेल तो बक्षीस पात्र फेरीमध्ये सेमीमध्ये जाईल.
प्रशांत आणि किरण.
जाऊया मॅच कडे. चला घ्या थोडासा स्पीडअप प्लीज. सुरेश आलाय गोलंदाजीसाठी, मालडन टीमचा महत्वाचा अष्टपैलू खेळाडू ज्याने एम पी एल गाजवली. मात्र दुसऱ्या साईडला चिखलेवाडी प्रीमियर लीग मध्ये झळकणारे दोन्ही खेळाडू आहेत. C P L Chikhalewadi premier league देखील पार पडली. पहिला चेंडू प्रशांत आहे सध्या स्ट्राईकला, सूरज नॉन स्ट्रायकिंग एंडला. वेगानं टाकला पहिला चेंडू. अंपायर शहानिशा करतायत, डिसिजन अजून त्यांनी पोहोचवला नाहीये. व्हाईट बॉल, एक्स्ट्रा धाव. व्हाईट प्लस वन नाहीये ना? White plus one, thank you. आत्ताच्या दोन धावा. येस, आत्ताच्या दोन धावा आहेत. हो, बॅट पहा किती वेगानं स्विंग झाले. प्रशांत येतो स्ट्रायकिंगला, डिक्लेअर मध्ये एक धाव तर येतीये, पण प्रशांत हा शांत नव्हताच आजच्या दिवसामध्ये. आणि दुसऱ्या साईडला किरण आहे त्याच्यासोबत, माफ करा सूरज आहे त्याच्यासोबत. एक चांगली मॅच आपल्याला बघायला भेटेल. आज ईशान देखील आहे. आज जसं हंगामाला सुरुवात झाली, ईशांत देखील आपल्यासोबत जोडला गेला. सुरेशची गोलंदाजी, बरंच काही सिच्युएशन या गोलंदाजीमध्ये दिसेल. फुल टॉस बोला था, फुल टॉस नहीं डालने का. निघून जातोय प्रशांतच्या बॅटमधून अप्रतिम धमाका, षटकार. फुल टॉस होती, मेजवानी होती, भूक ऑलरेडी लागली आणि ती धावांची होती. What a stroke यार. नऊ धावा, nine on a score card. चांगला चेंडू गुडलाईन स्पॉटवर थोडासा कट होतोय. स्वप्नील पिंपळे आमच्यासोबत जोडलाय गुणलेखकच्या भूमिकेमध्ये. चांगली स्कोरिंग. सध्या तब्बल चेंडूचा खेळ आतापर्यंत झालेला आहे. तीन चेंडूचा खेळ आतापर्यंत झालेला आहे. नऊ धावसंख्या स्कोर कार्ड वरती सजली आहे. यावेळी देखील थोडासा आपण पाहिलं तर बॅटीवर थोडा लो होता, जिथे डिक्लेअर मध्ये एक धाव मात्र जरूर जाते. प्रशांतच्या बॅटमधून आलेली डिक्लेअर धाव. तब्बल चार चेंडूच्या अखेरीस धाव संख्या मात्र दहा या आकड्यावरती जाऊन पोहोचते.
हा देखील फटका हवेमध्ये बराच वेळ आहे, मात्र अखेरीस थोडासा हातापासून लांब होता. पाच चेंडूच्या अखेरीस बारा धावा. One to twelve. ओहो, विकेटचं पतन. अप्रतिम चेंडू हाताळला. अखेरीस सुरेशनं मात्र प्रशांत चिखलेवाडी या टीमच्या महत्वाच्या फलंदाजाला माघारी पाठवलाय. विकेटचं पतन, फर्निचर डिस्ट्रॉय आणि batter goes to the duck out. सहा बॉल अगदी पंधरा धावेची आता गरज आहे. सहा चेंडू पंधरा धावा, कारण की आता या टीमचा किरण आलाय गोलंदाजीसाठी. नवीन फलंदाज किरण मैदानामध्ये दाखल झाला. गोलंदाजीसाठी किरण आला, मैदानामध्ये बॅटिंगसाठी किरण आणि कॉमेंट्री बॉक्स मध्ये देखील किरण. बोला था ना, किरण नाम में टॅलेंट है. <laughs> मॅचच्या दिशेने जातोय आपण. सहा चेंडू पंधरा धावेची गरज. सहा पंधरा. आठवली कालची फायनल सहा सोळाची आणि तदनंतर पकडलेली सूर्यकुमारची कॅच, सूर्यकुमारने पकडलेली कॅच, ती देखील सहा सोळाचा सिच्युएशन होता. आता सहा पंधरा. पहिला चेंडू डाऊन the ground खेळून काढला, अप्रतिम फटका बॅकवर्ड स्क्वेअर रीजन मध्ये खेळाडू मात्र अगदी आरामामध्ये पोहोचतोय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न वेगाने झाला, फेकी तर केली आहे, मात्र दोन धावा त्याच वेगानं कंप्लीट केल्या जात आहे. बनपुरीचा हँडसम मंगेश देखील आज दाखल झाला मैदानामध्ये. बीपीएल गाजवली या खेळाडूनं.
ओहो, सुरेख फटका. अखेरीस चिखलेवाडी या टीमचा मात्र हँडसम फलंदाज सूरजने ठोकलाय षटकार. चिखलेवाडीचा हँडसम म्हणजे सूरज आणि त्यानं मात्र हा ठोकलाय षटकार. What a stroke. सूरजला पाहत आहे स्क्रीनवरती, ज्या पद्धतीने परफॉर्मन्स त्याचा राहिला. धावसंख्या twenty on a score card. समीकरण आता मात्र चार चेंडू आणि सात धावेची गरज. चार चेंडू सात धावा. ओहो, सोडून दिलाय व्हाईट प्लस वन. आता चार चेंडू पाच. काय घडतं या मॅच मध्ये? कारण की या टीमचा ट्रम्प कार्ड आहे किरण, मात्र दुसऱ्या साईडला चिखलेवाडीचा ट्रम्प कार्ड आहे हँडसम सूरज. यावेळी देखील फटका अप्रतिम आहे, स्टाईल अपना है भाई. काय आहे? हा जर मॅक्सिमम असेल तर मॅच फिनिश आहे आणि नसेल तर मॅच ऑन आहे. Let see what happen. He declare आहे, डिक्लेअर आहे ही. हमें तो अपनों में लूटा, गैरों में कहा दम था, जहां शॉट मारा वहां पे झाड़ खड़ा था. <laughs> एकच आहे भाई. <laughs> येणारे तब्बल आता तीन चेंडू आणि चार धावेची गरज. What match. तीन चेंडू चार. धगधग आहे, कारण की जो जिंकेल तो सरळ दाखल होईल फायनल मध्ये आणि सेमीफायनलचा मुकाबला असाच होईल. सचिन आहे चेंडू खाली, त्याच्या आवाक्या बाहेर आणि अखेरीस मॅक्सिमम श्रीराम इलेव्हन चिखलेवाडी टीम दाखल होतीये फायनल मध्ये. रबर हंगामातली पहिली स्पर्धा आणि पहिल्या स्पर्धेमध्ये फायनल मध्ये फायनलचं तिकीट काढलाय श्रीराम इलेव्हन चिखलेवाडी. वडजाई देवी मालदन टीमला पराभूत केलाय, तर मालदन संघाचा खेळ राहिलाय दमदार. चला नेक्स्ट टीम शिरळ संघ बॅटिंग साठी उतरा आणि लगेचच बनपुरी टीम मैदानामध्ये दाखल व्हा प्लीज गोलंदाजीसाठी. चला बनपुरी टीम, तीन ओव्हरची मॅच आहे. चिखलेवाडी पहा सूरजला उचलून घेतलं आता चिखलेवाडी टीम न, की या टीम न फायनलचं तिकीट काढले आता.